मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या फेब्रुवारी महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. एक म्हणजे सगळ्यात पहिलं अकरा फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये विराजमान होत आहे. दुसरं म्हणजे बारा फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये विराजमान होत आहे. तिसरं म्हणजे महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला बुध ग्रह पुनश्च राशी परिवर्तन करून मीन राशीमध्ये विराजमान होत आहे. मग या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना आहे आमच्या प्रेक्षकांना, आपण जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या जवळच्या सर्वांना व्हिडिओ शेअर करा, चांगल्या कमेंट्स करा की आपला आपणास आमचा कार्यक्रम कसा वाटतोय ते. याचबरोबर जीवनामध्ये मनुष्यांच्या प्रत्येक समस्या निर्माण होत असते आणि त्यावेळेला काय निर्णय घ्यावा ना हे कळतच नाही. मग त्या अडचणी कशा असतात? गुरुजी मला घर विकायचंय, तो व्यवहारच होत नाही आहे. गुरुजी मुलाचं शिक्षण पूर्ण झालंय, त्याला नोकरीच नाही आहे. गुरुजी मुलांचं वय खूप झालंय, आता मुलगा मुलगी मिळेल की नाही असं वाटतच नाहीये, लग्न होईल की नाही, लग्नाला काय अडचणी आहे, अनेक पूजा करून झाल्यात त्यांच्या, हो कधी मार्ग मिळणार यातनं, घर घेण्याचा योग आहेत का माझ्या आयुष्यामध्ये, मी वाहन घ्यावं का, मी व्यवसाय करावा का, का मी नोकरी केलेली उत्तम आहे, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आमचे ज्योतिष एक्सपर्ट योग्य पद्धतीनं तुम्हाला सांगतील, त्यांना आनंद तुम्हाला प्राप्त होणार आहे. मीन रास, शुक्र महाराज विराजमान झालेत लग्नस्थानामध्ये, मालव्य नावाच्या त्यांच्या राजयोगामध्ये आहे. मीन राशीच्या जातकांचं विचारावं काय सुख या महिन्यामध्ये. अहो तोंडावरती साखर जर ठेवली ना, शत्रूला सुद्धा मित्र करून तुम्ही तुमचा कार्यभाग पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीये, याचा अनुभव तुम्ही याची देही याची डोळा घेतल्याशिवाय राहणार नाही. गोड बोलून आपल्या कार्याला सुरुवात करा आणि गोड बोलून आपले कामं परिपूर्ण करून घ्या, हे तुम्हाला महिन्याचा आरंभ सांगतोय.
द्वितीय स्थान धनस्थान म्हटलेलं याला, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं. स्वामी मंगळ ग्रह चतुर्थात आलेला आहे. आर्थिक केलेल्या जमवाजमवीतून, जुळवणीतून परिवाराच्या उत्कर्षाच्या दृष्टीनं गुंतवणुकीचा योग. मग मीन राशीचे लोक वास्तू घेण्याचं ठरवताय, हो होण्याचा योग आहे. जमीन घेण्याचं ठरवताय, हो होण्याचा योग आहे. अलंकार घेण्याचा योग आहे. त्याचबरोबर परिवारातील सदस्यांच्या काही ज्या अडलेल्या कामांना परिपूर्तता येत नव्हती, कामामध्ये अडथळे अडचणी अनंत येत होत्या, त्या सगळ्या अगदी सहज दूर होत आहे. तृतीयाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय, शौर्याचं तेजाचं म्हटलंय. इथे गुरुग्रह विराजमान आहे, लग्नेश तो, आणि या स्थानाचा स्वामी लग्नस्थानात जाऊन राजयोगात विराजमान झाल्यामुळे तुमच्या पराक्रमाला कोणी रोखू शकत नाही. पूर्वीचे लोक म्हणायचे एका दगडात अनेक पक्षी मारले. वास्तविक आपण आता अशा गोष्टींना समर्थन करत नाही. ही बोली भाषेतली म्हण आहे. म्हणजेच काय, एका दगडामध्ये अनेक कामं परिपूर्ण करण्याचा योग हा मीन राशीच्या जातकांसाठी आलेला आहे. याचबरोबर तुमचं अडलेलं काम, अडथळा आलेलं काम जे खूप अटकत अटकत होत होतं ते अगदी सहज पूर्ण होईल याचा प्रत्यय तुम्ही या महिन्यात घ्याल. चतुर्थामध्ये मीन रास आहे, इथे मंगळ ग्रह आलेला आहे. आईच्या प्रकृतीच्या आरोग्यामध्ये सुधारणा तुम्हाला जाणवेल, परंतु या स्थानातला बुध ग्रह अकरा फेब्रुवारीला व्ययामध्ये विराजमान झाला आहे, म्हणजेच तो कुंभ राशीमध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजेच परदेशात राहून वास्तू घेण्याचा योग, परदेशात उन्नती करण्याचा योग, राहत्या गावापासून दूर जाऊन स्वतःच्या यशाचं ध्येय शोधण्याचा योग, काहीतरी केलंय अशी भावना अनुभवण्याचा योग या महिन्यात आलेला आहे तुमच्यासाठी. पंचमस्थान संततीचा विचार आहे. हो, या महिन्यामध्ये संततीसाठी चान्स घेऊ शकतात. चांगल्या संततीची प्राप्ती तुम्हाला होऊ शकते. मुलांच्या शिक्षणात, विद्याभ्यासात प्रगती तुम्हाला जाणवू शकते, असं भविष्य मीन राशीचं आहे. षष्ठाला रिपू रोगस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी षष्ठ स्थानात गेलेला आहे सूर्यदेव बारा फेब्रुवारीला. विपरीत राजयोग आहे, स्वतःच्या मुलाबरोबर केला शनी महाराजांबरोबर. हाडवैर असलेले ग्रह एकत्र आलेले आहे. आरोग्याच्या समस्या निर्माण केल्याशिवाय राहणार नाहीये. कुठल्या? सगळ्यात पहिलं जर आपण विचार केला तर तुम्हाला पोटाचे, छातीचे विकार, पायांचे विकार, वाताचे विकार, डोळ्याचे विकार हे जाणवतील. तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्यावं लागेल.
याचबरोबर सूर्य आराधना गरजेची आहे. सूर्याच्या मंत्राचा जप, सूर्य नमस्कार करणं या गोष्टी अवलंबा, म्हणजे होणारा त्रास तुम्हाला टाळता येईल. षष्ठ स्थानाचा विचार करत असताना व्याधी पीडा वाढेल. हाताखालचा काम करणारा माणूस आपल्याला फसवू शकतो, आपल्या गोष्टींच्या वस्तूंची चोरी होऊ शकते, आपण पाळलेले पशु पक्षी प्राणी त्यांची जीवितहानी होऊ शकते. काळजी घ्या. या सगळ्या गोष्टींचेही तुम्हाला विशेष मी तुम्हाला सजेस्ट करतोय. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह व्ययस्थानामध्ये गेलेला आहे. स्थळ लांबचं मिळणे, पती पत्नीच्या नात्यामध्ये थोडासा दुरावा येणे, भागीदारीत केलेल्या व्यवसायामध्ये अडचणी येणे, मनात विचार येऊन जाईल हे बंद करावं का, वेळ हे औषध आहे. सत्तावीस तारखेनंतर यामध्ये तुम्हाला बदल जाणवेल. पती पत्नीतील वादामध्ये दुरावा जो आहे तो या महिन्यामध्ये तसाच राहील, परंतु महिन्याच्या अंती गोडपणा अनुभवायला आल्याशिवाय राहणार नाही. विवाहात जमवताना सुद्धा अडचणी तयार होणार. जमलेला विवाह कोणी मोडायला येऊ शकतं, कोणी आपल्याविषयी चुकीची माहिती देऊ शकतं. म्हणून कार्य परिपूर्ण होईपर्यंत बोलू नका. अष्टम स्थान अचानक धनप्राप्ती करून देते. तसं अनेकही विचार इथे बघितले जातात. मग या स्थानाचा स्वामी शुक्रग्रह लग्नस्थानामध्ये राजयोगामध्ये विराजमान आहे. पत्नीकडनं धनाची प्राप्ती, आईच्या असलेल्या पूर्वीच्या धनसंपत्तीचा निकाल लागणे, याचबरोबर आपण जर शेअर मार्केट असेल, विमा असेल, लॉटरी असेल किंवा अन्यतम काही गोष्टी असतील त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात किंवा होऊ शकाल, अशा योगांची पर्वणी आलेली आहे तुमच्यासाठी. भाग्यस्थानामध्ये वृश्चिक रास आहे, स्वामी मंगळ ग्रह चतुर्थात गेलेला आहे. भाग्याची चतुर्थाला साथ मिळणं म्हणजेच आईची तीर्थयात्रा कन्फर्म होणं, म्हणजेच आईला गुरु मानणं, आईने सांगितलेल्या तत्वांवरती चालणं. वास्तू तर घेण्याचा योग बनलेलाच आहे, परंतु तो लांब आहे, घरापासून दूर आहे, प्रगतीचा आहे, उत्कर्षाचा आहे, काही हरकत नाही आहे, तो यशाकडे वाटचाल करेल. कर्मस्थानामध्ये धनुरास विराजमान आहे, स्वामी गुरुग्रह पराक्रमामध्ये गेला. करा कर्माला पराक्रमाची जोड आणि साथ मिळणं म्हणजे काय विचारावं तुमचं भविष्य मीन राशीच्या लोकांचं. आरोग्याची प्रकृतीची जर काळजी घेतली ना मग तुम्ही मागे वळून बघतच नाही हो. काम करा पण शरीराला आराम सुद्धा द्या, हेही तुम्हाला मी सांगतोय.
राजकीय मोठी जबाबदारी, राजकीय मोठं पद प्रतिष्ठा मिळू शकते. एकादश स्थानामध्ये मकर रास आहे, स्वामी शनिग्रह व्ययात आहे, विपरीत राजयोगात आहे. त्यामुळे ज्यांच्याकडनं पैसे उसने घेतले होते ते परत मागवू शकतात, ते देण्याची तयारी ठेवा. आपल्याला नको आहे, ज्याचं घेतलं त्याला देऊन टाकलं पाहिजे. म्हणजे कोणाचंही आपल्याला मनातनं दोष, मनातनं त्याच्या अडचणी, त्याच्या हटकन लागत नसते. आणि व्ययस्थानात तर विचारायचं नाही, जेवढा आवक आहे तेवढा खर्च सुद्धा तुमचा ठरलेला आहे. हो, मोठेपणा करण्याच्या नादामध्ये जाणार आहे. बुधादित्य योग आहे, शनी रवी बुध या तीन ग्रहांची युती झालेली आहे. म्हणजे बुद्धी असून सुद्धा दुसऱ्यांचे सल्ले ऐकून घेण्याचा योग या महिन्यामध्ये येतोय. आपण बाराही स्थानांचं भविष्य पाहत असतो. बरेच लोक म्हणतात, गुरुजी का हो तुम्ही पहिल्या स्थानाच्या वेळेला असं बोलले तसं. अहो, या स्थानांच्या संदर्भात तुम्हाला अशी फलप्राप्ती आहे, समजून घेत चला. मीन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक आठ आहे, शुभ रंग करडा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? बावीस तारीख, तेवीस तारीख आणि चोवीस तारीख उत्तम आहे. अशुभ दिवस ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही, पाच तारीख, सहा तारीख, सतरा तारीख आणि अठरा तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठन करा, नक्की आपण यशाकडे वाटचाल कराल. मंत्र आहे ओम विनायकाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.